राज्यभरातील महिलांमध्ये सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची चर्चा आहे. लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये या योजनेचा पहिला हप्ता तीन हजार रुपये जमा झालेत. या योजनेचे पैसे आणण्यासाठी गेलेल्या एका महिलेसोबत दुर्दैवी घडलंय. गावावर मोठी शोककळा पसरली. काय घडलं संपूर्ण बातमी पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. याबाबत सविस्तर वृत्त असे की अंबड तालुक्यातील पार्वती जनार्दन बनसोडे नावाची महिला यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला होता. त्यांचे छत्रपती संभाजीनगर येथील बँक ऑफ बडोदा इथं तीन हजार रुपये जमा झाले होते. हे पैसे काढण्यासाठी सत्तावीस ऑगस्ट रोजी त्या त्यांचा मुलगा निखिल सोबत जामखेड शिवारात आल्या होत्या. बँकेतून पैसे काढून परतत असताना काळाने त्यांच्यावर घाला घातल्याचं समोर आलंय. पैसे काढून परतत असताना ही महिला भोवळ आल्यामुळे दुचाकीवरून पडली. अपघातात रस्त्यावर पडल्याने गंभीर मार लागला होता. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला होता. अपघातानंतर तातडीनं या महिलेला रुग्णालयात दाखल करण्यात आलं, परंतु डॉक्टरांनी या महिलेला तपासून सत्तावीस ऑगस्ट रोजी सायंकाळी मृत घोषित केलं. या घटनेमुळे पाचोड गावात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावर हा अपघात झाला होता. कुटुंबावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळलाय.